नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया चैत्रांगण रांगोळीची माहिती व त्याच्या चिन्हाच्या अर्थासहित. भारतीय सौर राष्ट्रीय पंचांगाप्रमाणे हिंदू नववर्षाला आरंभ झाला आहे. चैत्र प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरे केले जाते. नववर्षानिमित्त अन्नपूर्णा देवीचे स्वागत आनंदाने केले जाते. आपली भारतीय संस्कृती समृद्ध गोष्टींनी भरलेली आहे. त्यातीलच एक प्रकार म्हणजे रांगोळी. रांगोळी मांगल्याचे प्रतीक आहे असे मानले जाते. गावाकडे किंवा शहरात अगदी दररोज घराबाहेर रांगोळी काढली जाते. रांगोळीतील वैशिष्ट्यपूर्ण प्रकार म्हणजे चैत्रांगण. महाराष्ट्रात या रांगोळीला विशेष महत्त्व आहे. जाणून घेऊया चैत्रांगणाविषयी. ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली त्या दिवसापासून नववर्ष साजरे केले जाते. या दिवशी दुर्गादेवी प्रकट झाली होती. श्रीरामांनी वालीचा वध केला. त्याच्या अत्याचारातून प्रजाजन मुक्त झाले. तो दिवस म्हणजे gudipadwa. श्रीराम 14 वर्ष वनवास संपवून अयोध्येत परतले. तो दिवस म्हणजे gudipadwa. विष्णूंनी मत्स्य अवतार धारण केला. तो दिवस म्हणजे gudipadwa. अशा अनेक मान्यता चैत्र नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या आहेत. गुढीपाडव्याला घरोघरी रांगोळ्या काढल्या जातात. चैत्र नवरात्र साजरे करताना माहेरवाशीण चैत्रगौरीचे आवाहन करून तिच्या स्वागतासाठीही रांगोळ्या काढल्या जातात. घरासमोरील अंगण स्वच्छ केले जाते. गोरूच्या साहाय्याने एक चौकोन तयार केला जातो आणि त्यावर रांगोळी काढली जाते. दिवाळीत तर अनेक विविध प्रकारच्या रांगोळ्या काढल्या जातात. मात्र चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच gudipadwa या दिवशी काढली जाणारी चैत्रांगणाला विशेष महत्त्व आहे. ह्या रांगोळीत 51 शुभचिन्हे काढली जातात. या चिन्हांमागे काही खास कारणंसुद्धा आहेत. निसर्गप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी चैत्रांगण काढले जाते. पूर्वी चैत्रांगणात 64 चिन्हे काढली जात असत. मात्र आता कालानुरूप त्यात बदल होत गेले आहे. रांगोळीच्या सर्वात वरच्या बाजूला आंब्याचे तोरण काढले जाते. त्यानंतर त्याखाली देवघर काढले जाते. या देवघरात काढण्यात आलेली दोन प्रतीके शिवपार्वती किंवा लक्ष्मीनारायण वा चैत्रागौरी, गणपती आणि सरस्वती साकारली जाते. आपल्याकडील समृद्धीची प्रतीके यात काढलेली दिसतात. हत्ती, घोडा, नागयुगल, गरुड अशी समृद्धीची प्रतीके चिन्हांच्या स्वरूपात काढले जातात. याशिवाय कासव, बासरी, स्वस्तिक, त्रिशूळ, धनुष्यबाण, तुळशी वृंदावन, मोरपीस, कमळ, कलश, आंबा, केळी, सनई चौघडा, डमरू यांची प्रतिकात्मक चिन्हे काढली जातात. सगळी जगरहाटी ज्यांच्यामुळे सुरू असते ते सूर्य आणि चंद्र, यशाचे प्रतीक असलेले ध्वज, नववर्षाची सुरुवात म्हणून गुढी, शंख, पद्म, गदा, चक्र, गोपद्म, ओम, सौभाग्य लेणी म्हणजेच हळदी कुंकवाचा करंडा, फणी, पणती, सवाष्णीची ओटी म्हणजेच खण नारळ, रुद्राक्ष, कामधेनूसह वासरू, ऐश्वर्याचे प्रतीक म्हणून अंबारी अशी विविध चिन्हे काढली जातात. चैत्रांगणातून समृद्ध भारतीय संस्कृती प्रतिकात्मकरित्या दाखवली जाते असे म्हणतात. आता पाहूया शुभचिन्हाचे अर्थ.
तोरण सकारात्मकतेचं प्रतीक आहे. देवघर. पंखा लक्ष्मीची पावले, समृद्धी व संपन्नतेचे प्रतीक. सरस्वती विद्येची साधना. गुढी आनंद व चैतन्याचे प्रतीक. सूर्य तेजोमय प्रकाश व जीवनाचे उगम. चंद्र तारे शीतलतेचं प्रतीक. त्रिशूळ शिवशक्तीचे प्रतीक. गोपद्म गणपती शुभारंभाचे चिन्ह. ध्वज विजयाचे प्रतीक. खड्ग दुष्टतेचा संहार. गोपद्म गायीचे आगमन. ओम अनंत शक्तीचे प्रतीक. स्वस्तिक कल्याण आणि कुशलक्षेम. गदा शक्ती व संरक्षणाचे प्रतीक. सुदर्शन चक्र ज्याचे दर्शन शुभ. शंख सकारात्मक ऊर्जेचा ध्वनी. समई सर्व दिशांना प्रकाश. डमरू आत्मिक ऊर्जा. सनई चौघडे मांगल्यचे प्रतीक. मोरपीस बासरी श्रीकृष्णाचे प्रतीक. आरसा हळदीकुंकू चैत्रगौरीचे शृंगार. कासव कुबेराच्या संपत्तीचे प्रतीक. रांगोळ्या मांगल्याचे प्रतीक. वनस्पती झाडाच्या जीवनचक्राच्या सुरुवातीचे प्रतीक. गाय वासरू वात्सल्य. नागनागिणाचा जोडा जन्मोजन्मीच्या साथीचे प्रतीक. हत्ती अंबारी वैभवाचे प्रतीक. गरुड विष्णूचे वाहन. तुळशी वृंदावन शुभलाभाचे चिन्ह. खण श्रीफळ चैत्रगौरीचे ओटी. बोडणाची रांगोळी शुभकार्यपूर्तीसाठी. कलश धनलक्ष्मी. फल आहार केळी, आंबा उत्तम आरोग्याची कामना. धनुष्य पुरुषोत्तम श्रीरामाचे प्रतीक. कमळ माता लक्ष्मीचे आसन. शिवलिंग भगवान शंकराचे प्रतीक. पणती धैर्याचा प्रकाश. झोपाळा गौरी शंकराचे विश्रामस्थळ. घोडा सामर्थ्य, धैर्य आणि स्वातंत्र्य. बेलपत्र भगवान शंकराला वाहण्यासाठी. मंगळसूत्र, फणी, फुलांची माळ, गजरा सौभाग्य अलंकार चैत्रगौरीचे. हंस सरस्वतीचे वाहन. मोर सौंदर्य आणि शुभाचे प्रतीक.
सिंह सामर्थ्याचं प्रतीक. अंकुश हत्तीवर ताबा ठेवण्यासाठी. पान सुपारी शुद्धता आणि ताजेपणा. ढग, पाऊस आणि मासे निसर्ग आणि मासे म्हणजे विष्णूचा मत्स्य अवतार.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.